मेथोडिस्ट चर्च येथे ख्रिसमस नाताळ उत्सव साजरी. धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या मेथोडिस्ट चर्च येथे दरवर्षी सालबाजाप्रमाणे ख्रिसमस नाताळ निमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर सांस्कृतिक कार्यक्रमांसह या ठिकाणी ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व समाज बांधव एकमेकांना भेटीगाठी घेतात व नववर्षाच्या शुभेच्छा देत असतात. कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी मेथॉडिस्ट चर्च प्रमुख धर्मगुरू रेव्हरंट राजेंद्र प्रभाकर पाटोडे, चर्च सचिव मिस्टर राज कालिदास, चर्च खजिनदार मिस्टर महेंद्र साळवे, ज्येष्ठ सदस्य सलमीन लोंढे, मिस्टर पप्पू हसनाडे, रॉजर लोंढे आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात शांती असो यासाठी की 2000 वर्षापूर्वी जगामधील पापाचा अंधकार नाहीसा होण्यासाठी प्रकाशाचं प्रतीक म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने या जगामध्ये जन्म घेतला आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माची आठवण, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचं स्मरण म्हणून आज 25 डिसेंबर हा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिन म्हणून संपूर्ण धुळे शहरातील चर्चच्या वतीने जगभरात सण म्हणून साजरा केला जातो. आणि आज मेथॉडिस्ट चर्च धुळे येथे सर्व प्रभू येशू ख्रिस्ताचे अनुयायी बहुसंख्येने उपस्थित राहून प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मसोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा आनंद आणि सर्व प्रकारची शांती, सर्व प्रकारची प्रीती सर्व अनुयायांच्या जीवनामध्ये प्राप्त हो आणि संपूर्ण धुळे शहरवासीय, संपूर्ण धुळे शहरातील प्रजा यांना देखील प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावाने जन्मदिनाची शांती आणि आनंद प्राप्त हो आणि प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेल्या शांतीचा संदेश सर्वांना समजो यासाठी की भगवान प्रभू येशू ख्रिस्ताने जन्माच्या माध्यमातून संपूर्ण जगाला शांतीचा, प्रीतीचा संदेश दिलेला आहे आणि हा संदेश सर्वांच्या जीवनामध्ये लागू पडण्यासाठी, त्याचं अनुकरण करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. सर्वांना धन्यवाद. Thank you very much.
मस्त.